वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी सोमवारी सकाळी विजयस्तंभ स्थळी भेट देत अभिवादन केलं. यावेळी त्यांच्यासमवेत अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की संविधान वाचवणे तसेच मराठा व ओबीसी यांच्यात लावण्यात आलेले भांडण न वाढता योग्य तोडगा निघून महाराष्ट्रात शांततेसाठी प्रयत्न करणे हा नवीन वर्षाचा संकल्प आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांची तसेच इंडिया आघाडीत प्रवेशाच्या प्रश्नावर बोलताना यापुढे अशा भेटी सातत्याने होतच राहणार असल्याचे सांगत इंडिया आघाडीत प्रवेशासाठी आम्हाला अजूनही दारे बंद असून नेमका कोणाचा विरोध आहे हे माहीत नाही, मात्र इंडिया आघाडीत प्रवेश झाल्यास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाचे कसे नुकसान केले याचा आराखडा मांडणार असल्याचं आंबेडकर यांनी सांगितलं.
नाही, आम्ही आता असणारं जे आहे त्याच्यामध्ये एक आहे की <clears throat> शासनाने जेवढी सोय करायची तेवढी सोय या ठिकाणी केली, जेवढी सजेशन सांगितले ते स्वीकारले आणि त्याच्या प्रमाणात त्यांनी असणारे इथल्या सोयी केलेल्या आहेत. त्याच्यामुळे महाराष्ट्र शासनाचं आजच्या संदर्भातल्या ज्या योजना आहे, म्हणजे भीमा कोरेगावच्या संदर्भातल्या ज्या आहेत त्या माझ्या अंदाजानं व्यवस्थित त्यांनी राबवल्यात असं मी त्या ठिकाणी म्हणेन.
बार्टीच्या निधीबाबत देखील गेल्या काही दिवसांपासून सातत्याने चर्चा होत.
हो, त्याच्यामध्ये वादावाद चाललेली आहे की कशावरती खर्च करावा आणि कशावरती खर्च करू नये, हा वाद चाललेला आहे याची मला जाणीव आहे.
ठीक ठीक.
ठीक आहे.